या ना आतमध्ये. हे मध्ये मध्ये येतात म्हणून म्हटलं आतमध्ये.
ए, चुकला चुकला.
मला कांद्यावर घेऊ शकतो.
ए, बोल तू बोलत नाही. तोडून देत नाही ती.
क्रॉप करा नंतर.
जा. का?
कसा? इकडे बघा, कसं वाटतंय तुम्हाला आउट झालं? बोला.
खूप बॅड फील होत आहे, खूप म्हणजे खूप बॅड फील होत आहे मला. मी आउट झालेली आहे.
Shit, damn it.
मैं तो ना सेता.
अजून एक चान्स द्या.
ह्या गेम मी आउट झालेली आहे आणि खूप बॅड फील होत आहे मला. हा.
डबल व्हिडिओ फ्रंट आणि बॅक एकत्र.
नाही नाही नाही, एकत्र नाही.
अरे आत्या, हलवलं सगळं. तर आता आमचं इथे 5 दिवसाच्या गणपतीचं जागरण चालू आहे आणि इथे आमच्या सगळ्या फॅमिली मधल्या लेडीज आहेत आणि गौरी गणपती आहे आमच्या घरामध्ये आणि आम्ही आता फुल एन्जॉय करत आहोत. आता आम्ही राऊंडचा डान्स केलेला आहे आणि आता बस फुगडी खेळणार आहोत. आणि ह्या आहेत शुभीताई, शुभांगी केदारी आणि ह्या काकी आहेत आमच्या. काकी, नाव सांगा. कुसुम केदारी. कुसुम कामथे काकी आमच्या. आणि ह्या आहेत आमच्या लाडक्या आई. आता आम्ही इथे फुल जागरण करत आहोत. आता आम्ही बस फुगडीला सुरुवात करत आहोत. आत्या आमच्या बस फुगडीला सुरुवात करत आहेत. Hi. Say hi, all of you. आणि हे आहेत आमचे बाप्पा आहेत, गौरी गणपती.
बाप्पा हाय करा.
नाही नाही, मी गणपती घेतो.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली तू माऊली जगाची, माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कसं पांग फेडू कसं होऊ उतराई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कसं पांग फेडू कसं होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, कसं पांग फेडू कसं होऊ उतराई, विठ्ठला. माय बाबा विठू माऊली तू माऊली जगाची,
आले काय?
विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली पांडुरंग पांडुरंग विठू माऊली पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
आले काय? कुठे आले?
वा वा वा. घेतो लांबी पटकन.
सारे का म्हणा.
हे काय ना
हे नको ना, हे बाई, ते येड पळून जातील.
बाबा, त्यांना नाही, ते नाही दिसत.
हे मामा. हे अभि मामा.
हा, तुम्ही दिसणार नाही ना?
नाही नाही, मी फक्त वहिनीना दाखवतोय.
खेळू ना.
डमशेराज थांब, घे. हा, घे.
हा.
घे. बोला होय. हा, सुरुवात झाली.
चला.
ससा, ससा, हा, ससा,
परत सात तुमच्यावर.
सात समुंदर
मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
अरे पूर्ण आहे गाणं.
नाही, एवढंच गाणं येतं आम्हाला.
बोल पुढे काय?
जुल्मी मेरी जान तेरे कदमों
के नीचे आ गई सात समंदर पार मैं तेरे पीछे.
बोला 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 बोला.
इचक दाना इचक दाना दाने ऊपर दाना, इचक दाना
अरे
के ऊपर लड़की नाचे, लड़का है दीवाना, इचक दाना.
न.
ए जय, गप ना रे, तू नको ना वाजवू.
नाना करते
प्यार तुम्ही से कर बैठे.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इनकार मगर इजहार तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. ठ ठ ठ ठ ठ.
आई आई जरा, आई जरा पुढे सर.
ठ ला.
ये तू घे व्हिडिओ.
आए गाना चाहिए. गाना चाहिए.
व्हिडिओ.
Tick tick one, tick tick two,
जिंकलो, जिंकलो, जिंकलो नाही, आम्हाला भेटली.
Tick tick
या रे या.
सारे
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
या.
य.
ये.
यार की है यार.
हम बाय बोलते बोला.
म्हणून मी थांबलो, बोल. बोल बोल.
या बाई या, बघा बघा कशी माझी बसली
<laughs>
का लागतो?
हा?
त, त.
तू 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 तारा.
दिल्या मला.
बिग बॉस आम्हाला मान्य नाही. संचालक कुठे आहे?
य.
ये जो तेरे पायलों की
छन छन है, ये जो तेरे पायलों की
छन छन किए जाए, हाय हाय किए जाए, पायल नहीं ये मेरी दुश्मन है. हा.
हा.
हो. भैया, असं इकडे बघून आम्ही सगळे दिसू.
कॅप्टनला
भैया,
जगात तोर शोभला.
नाही, नाही, मध्ये मध्ये.
या यो
यो, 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 आला, यो आला, यो आला.
हा.
यो आला, यो, यो.
य.
हा.
वन.
अरे बोला तुम्ही ते.
यमुनेच्या तीरी काल हरी.
अरे वा.
वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
बासरी र.
तुम्ही ना, तुम्ही गाणी.
ए झापूक झुपूक, ए झापूक झुपूक.
म म.
राम.
म आलाय, बोला.
मार डाला.
हा नाही, हा नाही.
म आला, म. मार डाला.
असं नाही, मध्ये नाही.
आपल्याला गाणं आलं ना.
ए, tick tick one, tick tick one, tick tick one.
Tick tick one.
मैया यशोदा.
राम जी की कृपा से, जय चली राम जी की कृपा से.
जब काय?
स.
बची.
राम जी की कृपा से.
मैं बची.
राम जी की कृपा से.
<laughs>
स का स?
स स स.
स स.
सुन साहेब सुन.
तू ही मुझे सुन सुन सुन. अ.
व व व आला व.
वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, भैया और भाभी को बधाई हो बधाई.
बंद कर. तुम्ही जवळ जवळ असे लांब लांब पसरलेत काय?
जैसे हुआ.
ए, तुम्ही इकडे जवळ या ना, असे लांब लांब पसरले. का? टाइम नाही अजून.
अजून जुगार खेळायचं आता.
हम दीवाने.
न न.
आमच्यावर आलं ना. ना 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 रे ना रे ना रे ना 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 रे ना रे ना.
बड़ी रात है, थोड़ी थोड़ी का भी साथ है.
ओ जीने का ले ले मजा, ओ डरने की क्या बात है.
ऐसे करोगे.
परत न.
न.
नन्ना रे नन्ना रे.
हा, म्युझिक घ्या तुम्ही.
हा, तेच स्टार्टिंग.
पुढे बोला बोला.
बस.
मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा.
बरसो रे मेघा बरसो.
सूखा है कोसा है बारिश का कोसा है, कोसा है कोसा है बारिश का कोसा है. चल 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 बादल नन्ना रे नन्ना रे नन्ना रे नन्ना रे
र.
रमैया.
हा, कोणत्या टीम मध्ये?
झाला.
झाला झाला आपण.
तू कोणत्या टीम?
तो कॉमन प्लेअर आहे.
पाऊस पडे.
काय आलं? हा कॅप्टन आम्हाला द्या ना. द्या ना, द्या ना.
ड.
The the the.
ड की ड? ड डमरूतला ड.
कुणीकडे.
आमच्यावर काय पण येतो हा लेटर.
कडे ड.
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 भारी गाणं आहे.
ड म ड.
अरे डम डम.
ब.
ए, आम्ही अर्धा गाणं बोललो, तुम्हाला तो कम्प्लीट करायचा बोला.
ज आहे, ज. तुमच्यावर ज.
ज.
तुमच्यावर आला.
आम्ही बोललो ड बोलू ना, तुम्ही ज.
जाती हूँ मैं जल्दी है क्या?
अरे बोला तुम्ही.
बघत राहिले.
हे काय कोण बोलतच नाही.
ते एकटेच बोलते आणि आपण व्हिडिओवाला त्यांच्यात आहे.
मी कॉन्सन्ट्रेट करते व्हिडिओवर.
जय जय महाराष्ट्र.
माझा गरजा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा.
हा?
अरे कोणच नाही गाणी बोलत.
जिम्मा खेळतो कोकणचा राजा जिम्मा खेळतो.
आंबा पिकतो, आंबा पिकतो. आणि मग
नाही, नाही, असं नाही. आधी जिम्मा खेळतो मग आंबा पिकतोय.
मी पण विचारलं
आधी जिम्मा खेळतो मग आंबा पिकतो.
आहे, आपण जिम्मा खेळतो ना.
असंच आहे.
झिंग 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 झिंगाट झिंग झिंग
झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंग.
आहे ना गाणं?
ग ग आला.
गट.
ट.
ट ट ट ट झिंगाट.
काय पण येतो आपल्यावर ना.
हो.
टमाटर.
आगे वाले के लागे
बाबू, टमाटरचं कुठलं तरी गाणं बोलतो.
सुरुवात सुरुवात
टमाटर बडे मजेदार.
ओ टमाटर.
-1 पॉइंट.
टमाटर.
ते लाल टमाटर.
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 ते बोला बोला टेवर.
आम्ही पण बघतोय.
ट ट.
टिक टिक वन.
त्यावरनं भेटते का नाही तुम्हाला? ट ट.
3, 4, 5, 6. मोबाईलवर सर्च करू नये.
8.
8, 9, 10.
Done, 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 done.
आपण बोला.
मारली, गेम समाप्त.
आपण बोला.
बोलायचं का?
आम्ही
हा, हा, ते हरले हरले.
झालं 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 काय?
हरले हरले, फायनल.
झालं झालं. टन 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 टन.
नाही, नाही, पाच पाच पाच.
एक, दोन, तीन, पाच.
सांगतायत.
एक, दोन, तीन, चार, पाच. ही आई काय ही टेम्पररी आहे, ही काय बोलतच नाही.
र आ.
आला
र ना.
राम जाने, राम जाने, कहते हैं लोग मुझे राम जाने, कैसे बड़ा ये मेरा नाम जाने, कैसे बड़ा ये मेरा नाम जाने, राम जाने न.
नका गडे पुन्हा पुन्हा पाहू.
आहे आपल्याकडे.
मला तिकडे बोल.
Tick tick one.
वाटाणा फुटाणा.
नाही, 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 येत नाही, पूर्ण येत नाही.
गृहीत धरला जाणार नाही. आम्ही बोलतो मध्ये पूर्ण.
मग आम्ही बोलतो.
बोला.
वाटाण्याचा
हरले. बोला बोला, पूर्ण बोला, पूर्ण बोला, चला, पूर्ण बोला.
आम्ही बोलतोय.
बोला.
नाही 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 नाही.
असंच आहे.
स्टार्टिंग पासून चुकलंय.
नाही, गेला, गेला.
आम्ही बोलतो.
उडू नको.
नाही नाही नाही, पूर्ण बोल, पूर्ण बोल.
आम्ही बोलतो.
तुम्हाला नाही काय?
हा, चला, 1 2 3, चला बोला.
वाटाण्याचा गोलदाणा उडू नको.
आई, तुझा फेवरेट गाणं होता ना आधीचा, तू बोलायची.
न.
हा, खूप जुनं गाणं आई बोलायची.
कुणावर आला?
यांच्यावर आहे, तू नाही, तू नाही.
नाही नाही नाही, आपल्यावर.
हे थांब थांब थांब, आपल्याला गाणं माहिती.
न आलं न, तुमच्यावर आलं ना, आम्ही आता गाणं बोलतो.
न.
ए, चल, tick tick 1, tick tick 2.
झाला.
ए, झाला. 3 4 5 6 7 8 9 10.
ला, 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 ला,
ए, चला आम्ही
नैनों में सपना,
सपनों पे दिल आ गया, सपनों पे दिल आ गया.
सजना पे दिल आ गया.
बढ़िया लबेली तू है, चंदन के मेले देखे, हसीनों के मेले देखे. ओ, तू ही आ गया, तू ही आ गया. अरे सपना, सपनों में सजना, सजना पे आइसक्रीम आ गया.
सपनों पे दिल आ गया.
सपने में आइसक्रीम आ गया.
ग आग या य.
य.
अरे तो थांबा थांबा. हा, यारी की है यारी निभानी.
ए, हा सगळ्यांना बोलव ना आता.
हाऊजी हाऊजी.
हाऊजी हाऊजी.
न न न न.
चलो चलो, लास्ट टू सॉंग्स आणि मग नेक्स्ट गेम.
ओ वहिनी, ओ वहिनी, मामाला तुमच्यात द्या, तुम्हाला सगळी गाणी येतील.
ना करते.
मामी हरू.
झाला, झाला.
झाला झाला, मगाशी झाला.
अरे तो धडकन मधला.
मग तोच बोला तुम्ही.
नाही झाला.
मगाशी झाला.
तो है ना, नाना करते प्यार.
नाही झालं.
नाही, नाही, नाही,
झाला.
नाही, नाही,
नाही, मगाशी बोलून झाले.
दुसरा एक ना, नाना करते.
करते प्यार.
कर गए कर गए कर गए.
अरे काय ना, पुढे
ई आला, ई, ई.
मी दुसराच बोलत
अरे इलू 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 का मतलब है उल्लू.
ये आला.
हॅलो.
You.
आम्ही जिंकलो.
काय नाही. शेवट शेवट झापूक झुपूक.
झापूक झुपूक झापूक झुपूक गाणं.
चल अर्णव. स्टॉप.
इकडे मी डावला, मी डावला माझे
हे बघ, यांच्यावर.
माझ्या बाईक.
बघ घरी झालं. चल आता होते.
चला, आता तू माझा डावला ना. हे
हे काय?
फौजी. ए घे तुझा.
होय, हा माझा.
हा, ए तुझा लाव.
नीट पिसा.
हा.
ए थांब थांब, मी पिसणार आता.
तुझा.
ए, तू नाही.
तुझं लागला?
नाही, तुला नाही, माझा लावला वाटतं.
तुला नाही.
ताई.
ए अर्णव, ये लवकर.
तर अशा प्रकारे आमच्या 5 दिवसाच्या गणपतीचं इथे जागरण चालू आहे आणि आता 2:30 वाजलेले आहेत आणि मी आता चाललेले आहे घरी, कारण बराच वेळ जागरण केलेलं आहे. आम्ही नाचलो, गाण्यांच्या भेंड्या खेळलेल्या आहेत, गाणी बोललेले आहोत आणि मी आता चाललेली आहे. इकडे वरती आहे आमचं घर, आम्ही घरी चाललेली आहे आता मी. आणि सुरुवातीचं मला जेव्हा गणपतीचं आगमन झालं तेव्हाचं शूट करता नाही आलं, व्हिडिओ नाही बनवता आले मला, कारण मी आजारी होती आणि माझा बाबू आराध्य पण आजारी होता. त्यामुळे मी गणपती ज्या दिवशी बसले पहिल्या दिवशी मला शूट नाही करता आलं, मी ब्लॉग नाही बनवला. आणि आज मला बरं वाटतंय म्हणून आज मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे जागरण झालेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा. उद्या विसर्जन आहे, तर उद्या विसर्जनाचा पण मी व्हिडिओ करणार आहे. तर so bye friends, good night.